नमस्कार, मी शामराव मोकाशी. महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकानं आता आपापले वाहनाचे पेपर हे अपडेट ठेवा. दंडाच्या रकमा ह्या मोठ्या पद्धतीत वाढलेल्या आहेत. जर एक फोटो काढला ना तर एका एकाला मोठा फाईन येत असतो. त्याच्यासाठी प्रत्येकानं आपापले पेपर हे अपडेट ठेवा. जर तुम्ही पेपर अपडेट ठेवले नाहीसा आणि जर तुमचा फोटो काढला तर तुम्हाला मोठ्या रकमा येत आहेत दंडाच्या. की आता समजा जर एखाद्यानं आपलं वाहन चालवण्यासाठी ज्याच्याकडं लायसन नाही अशा व्यक्तीला जर ते वाहन चालवण्यास दिलं तर त्याला दंड तर एवढा येतो की दहा हजार रुपये दंड येतो. आणि ह्याच्यात सजेची सुद्धा तरतूद आहे. शिवाय काय रिक्षांचे परवाने आहेत, टॅक्सींचे परवाने आहेत, वाहनांचे परवाने जर संपले असले तर पाच हजार रुपये त्याला दंड ऑनलाईनला जोड जोडलेला आहे. आणि जो गाडी चालवतो त्यानं रस्त्यावरती गाडी आणली, परवाना संपला म्हणून त्यालाही पाच हजार दंड, म्हणजे सुमारे दहा हजार दंड हा होत असतोय. आता तुमची पी you see जरी संपली असली तरी मोठ्या पद्धतीनं दंड आहे. इन्शुरन्स संपला असला तरी दंड आहे. सिग्नल तुमचा तुटला आणि तुम्ही म्हणत असशील हवालदार काय करत नाही. आता सिग्नलवरून तुमची गाडी जर एकदा कॅमेऱ्यात कॅच झाली तर ते सगळे फाईन तुम्हाला जुडलेले येतात. तुम्ही म्हणशील मी तर नुसता सिग्नलच तोडला होता, पण तुमचा इन्शुरन्स नसेल, पी you see नसेल, हे सगळे फाईन त्याला जुडले जातात. शिवाय आता वाहतूक अधिकाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. आर टी ओच्या दक्षता पथकांची संख्यासुद्धा राज्यभर वाढलेली आहे. आत्तापर्यंत आर टी ओना वाहनं कमी होती, परंतु परिवहन विभागाला आता प्रत्येक आर टी ओला तीन, चार, पाच अशी दक्षता पथकांना, तपासणी पथकांना वाहनं मिळालेली आहेत. त्याच्यामुळं ते रस्त्यावरती ही वाहनं तपासणीसाठी असतात. जर तुमचं वाहन दोषी आढळलं तर तुमच्यावरती मोठा फाईन होतो. मग शेवटी सर्वसाधारणपणे जनता काय करते, एवढा फाईन वाचवण्यासाठी काही ठिकाणी मांडवली करतात. ते अधिकारी, सरकारी अधिकारी तर ते भ्रष्टच आहेत, ते तुम्हाला चांगलं सांगतच नाहीत. आता तुम्हाला जर तुमचा वीस पंधरा हजार फाईन दिसतोय समोर झालेला तर तो मांडवली करतात. आणि आता पहिल्यासारखी शंभर दोनशेची कुठलीही मांडवली राहिलेली नाही. हे मांडवलीसुद्धा अधिकारी करतात, अर्ध्यांची मांडवली करतात, अर्धे सरकारच्या ह्याच्यात जमा करतात. सर्वसाधारणपणे कुठलाही जर असं दोषी वाहन आढळलं तर तुम्हाला दोन हजार तीन हजाराची मांडवली हे करायला लागले. शासनाचे अधिकारी हे भ्रष्टच असतात आणि ते पैसे पैसेच खात असतात.
तर एवढं करण्यापेक्षा शासनाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा भाव न देता प्रत्येकानं जर आपली वाहनाचे पेपर अपडेट ठेवले आणि वाहनाचे पेपर सगळे ओरिजिनल पेपर हे वाहनातच ठेवायचे सुद्धा असतात. मग तुमची रिक्षा असून द्या, टॅक्सी असू द्या, कुठलंही वाहन असून द्या, बाईकवाल्यांनी तर प्रत्येकानं हेल्मेट लावा, आपले पेपर प्रत्येकानं तपासा, वेळेत पासिंग करून घ्या, वेळेत इन्शुरन्स फाडा आणि सिग्नल तोडू नका आणि नो पार्किंगच्या ठिकाणी गाड्या उभा करू नका. जर टोईंग करून नेलं तर तुम्हाला पहिल्या वेळेला कमी दंड आहे, दुसऱ्या वेळेला त्याच ठिकाणं वाहन जर पकडून नेलं ऑनलाईनला दिसतं मग त्याला डबल दंड आहे. हे मात्र कुणीही विसरू नका. आणि आपलं वाहन चालवायला तुम्ही दिलंसा तर त्याच्याकडं लायसन आहे का नाही ते बघा, लायसन असेल तरच द्या. तुमच्या वाहनाचे पेपर तपासा. मी तर रिक्षावाल्यांना एवढंच सांगणार आहे, तुमची परमिट ताबडतोब रिन्यू करा आणि मूछवाले mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला जे आता कायदे प्रत्यक्षात कुठली अंमलबजावणी चालल्या, लवकरच ई चलान कार्ड येणार आहे, म्हणजे तुम्हाला जवळजवळ पंधरा ते वीस हजार रुपये बँकेत डिपॉझिट ठेवावे लागतील त्या कार्डमध्ये, तरच तुम्ही ड्रायव्हिंग करू शकशील. कारण तुमचा फोटो मारला की झालं. आता रिक्षा टॅक्सीवाले तर म्हणतायत हमार परमिट हमार रिक्षा, पण ड्रायव्हरला कुठलाही दंड तुमच्या खात्यातूनच जाणार आहे. ड्रायव्हरला काही दंडाचा प्रश्नच येत नाही. तुमच्या गाडीचा फोटो निघाला की तुम्हीच हा भरायचा आहे. दुसरी गोष्ट, आपले परवाने दुसऱ्याला वापरायला देऊ नका. भाड्यानं तुम्ही एक पाळी देऊ शकता, पण त्याच्याकडं लायसन बिल्ला असेल त्यालाच द्या तुम्ही चालवायला. आणि रिक्षावाल्यांना आता लवकरच रिक्षाची परमिट बी बंद होणार आहेत. कुणाला काढायची असली तर जावा आर टी ओला जाऊन काढा जावा. एवढंच मी तुम्हाला सांगणार आहे. आपापले पेपर अपडेट ठेवा. दंडाच्या मोठ्या पद्धतीनं रकमा वाढलेल्या आहेत. मूछवाला mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, ऐकत राहा, शेअर करत राहा, ज्यातून तुम्हाला अपडेट ही माहिती मिळत असते. हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. मूछवाले mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.